छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
मित्रांनो, आज आपण अशा एका दुर्ग किल्ल्याचा इतिहास पाहणार आहोत जो कधीच कोणी जिंकला नाही, म्हणजेच तो शेवटपर्यंत अजिंक्य राहिला असा किल्ला म्हणजे जंजिरा. आणि त्याचबरोबर संभाजी महाराज यांनी हा किल्ला स्वराज्यात आणण्यासाठी आखलेली रणनीती आणि त्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणाऱ्या कोंडाजी बाबा फर्जंद यांचा रक्तरंजित इतिहास आपण आज जाणून घेणार आहोत.
मुरुड जंजिराला जाताना ना एक राजवाडा मिळतो, अहमदगंज राजवाडा असं नाव आहे त्याचं. तर तो काही कारणास्तव बंद आहे आणि I think रिन्युएशनचं काम वगैरे चालू आहे, पण सुंदर असा राजवाडा, त्याचे मार्बल वगैरे खूप छान आहेत.
तर मित्रांनो, आपण आलेत आता मुरुड जंजिरा किल्ला पाहायला. इकडे तुम्ही आले की तुम्हाला एंट्रीला टू व्हीलर पार्किंग म्हणा आणि फोर व्हीलर पार्किंग म्हणा सर्व आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि तसेच खाण्याची पण उत्तम सोय आहे. बाहेर आले तर तुम्ही काय घेऊन जावा खायला प्यायला, चिप्स म्हणा, थंड म्हणा किंवा काही तुम्हाला हवं असेल गॉगल वगैरे सर्व काही आहेत, या पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पार्किंग पाहू शकतात. तसंच इथे शॉपिंगचे सर्व दुकान आहेत. I think हे बुकिंग ऑफिस आहे. तर इथे बुकिंग ऑफिस इकडे आहे. किती आहे का? ऐंशी रुपये एकाचे.
रिटर्न. हा
ओके, फुल तिकीट ऐंशी. तर मित्रांनो, बुकिंग केलेली आहे. मोठ्यांना ऐंशी रुपये आणि अकरा वर्षाखालील मुलांना चाळीस रुपये असे तिकीट आहे. बोटीने आपल्याला मुरुड जंजिरा किल्ल्यावर सोडणार ते लोक. तर मित्रांनो, अशी बोट आहे, तुम्हाला खाली आल्यावरती पाहू शकतात. चला बघू, प्रवास करू बोटीतून. या, welcome. जय
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
हर हर
हेलो भाई साहब, यहाँ पे सुन लो सब लोग. देखो, उतरने के बाद में अपने बोट का नाम जो ये अमानत बोट का नाम है. क्या अमानत? अमानत, अमानत बोट के हाँ, अमानत.
हमारे अमानत आपके पास है.
और अपने को फोर्टी फाइव मिनट टाइमिंग है. हाँ, फाइव मिनट में यहाँ पे आना है. उतरने के बाद आपको टाइम देखो वहाँ पे, वो टाइम पे आना है, फोर्टी मिनट आना है.
कितना कितना घंटा?
पैंतालीस मिनट में आना है.
पैंतालीस मिनट.
वापस क्या बोट मिलेगा, जितना लोग लेके आता है क्या उतना लोग लेके आता है, समझ गए? बाद में आपको कभी सीट कम होगा, बाद में लेके जाए, कभी दो घंटा भी आएगा, पाँच घंटा भी आएगा, बोल नहीं सकते।
Okay okay.
और स्पेशल बोट आएंगे आपको लेने के लिए तो आपको एक्स्ट्रा चार्ज भरना पड़ेगा.
ठीक आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
हाँ.
महाराष्ट्रातल्या अनेक किल्ल्यांवर जशी शिल्प आहेत तसेच शिल्प मुरुड जंजिरावर देखील आहेत. या शिल्पांना शाराबाची शिल्प म्हणतात. ही शिल्प अशी होती की वाघाच्या तोंडामध्ये, शेपटीमध्ये आणि पायांमध्ये हत्ती पकडले गेले आहेत आणि ही शिल्पे अमर्याद सागरी सत्तेचे प्रतीक दर्शवतात.
तर मित्रांनो, किल्ल्यामध्ये दाखल झालेत. तर जसे तुम्ही येतात तर तुम्हाला एंट्री फीज आहेत पंचवीस रुपये पर पर्सनला. तर आम्ही सहा जण होतो तर दीडशे रुपये झाले. तर तुम्हाला असं काउंटर दिसेल, तुम्ही इथे पेड करायचे आणि ते आपल्याला असं क्यू आर कोड देतात. असा क्यू आर कोड देणार, तो एक तास अराउंड आपल्याला फिरून यायचं आहे परत.
सन बाराशेच्या उत्तरार्धात राजापूर गावातील कोळी बांधवांची या बेटावर वस्ती होती, पण या लोकांना समुद्री लुटारूंचा खूप त्रास घेऊ लागला होता. त्यामुळे कोळी प्रमुख रामभाऊ पाटील यांनी लुटारूंपासून संरक्षण मिळवण्यासाठी निजामांच्या ठाणेदाराची परवानगी घेऊन मेढेकोट किल्ल्याचे बांधकाम करण्यास सुरुवात केली. कोळी लोकांनी हा किल्ला लाकडाच्या ओंडक्यांनी बनवला होता. चौदाशे नव्वद पर्यंत या किल्ल्यावर कोणाचेही राज्य नव्हते, पण चौदाशे पंच्याऐंशी मध्ये मलिक अहमद याने हा किल्ला जिंकण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु रामभाऊ पाटील यांच्या कर्तृत्वापुढे मलिक अहमद याला हात टेकावे लागले. रामभाऊ पाटलांचे हे वर्चस्व खटकल्याने निजामाने या किल्ल्यासाठी पिरमल खानची नेमणूक केली. पिरमल खान याने चलाखीने रामभाऊ पाटलांसोबत मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करून किल्ल्यात प्रवेश मिळवला आणि विश्वासघाताने हा किल्ला ताब्यात घेतला.
पुढे पिरमल खानच्या मृत्यूनंतर बुर्रा खानला नेमण्यात आले. त्याने हा जुना किल्ला पाडून या किल्ल्याचे दगडी बांधकाम केले. पण समुद्र किल्ल्याची जहागीरदारी अंबर सिद्धियाने सोळाशे सतरा मध्ये बादशाकडून मिळवली. अंबर सिद्धियाला जंजिरा संस्थानाचा मूल पुरुष मानले जाते. किल्ल्याच्या मध्यभागी सुरुल खानाचा सात मजली भव्य वाडा आजही पडक्या अवस्थेत पाहायला मिळतो. जंजिरा किल्ल्यावर असलेला हा शाही तलाव. किल्ल्यामध्ये असे एकूण दोन तलाव आहेत. हा तलाव जवळपास साठ फूट खोल आहे. संपूर्ण समुद्रामध्ये जरी खारे पाणी असले तरी या तलावांमध्ये मात्र गोडे पाणी आहे. या तलावांना लागूनच सिद्धी जुबेदा खान या राणीचा शीश महाल होता. या महालाला सात खिडक्यांमध्ये सात रंगाच्या काचा बसवल्या होत्या. त्या काचांचे प्रतिबिंब पाण्यात पडून पाण्याला इंद्रधनुष्यासारखा रंग येई. जंजिरा किल्ल्याला भक्कम असे एकोणीस बुरुज आहेत. दोन बुरुजांमधील अंतर सुमारे नव्वद फुटापेक्षा जास्त आहे. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या आहेत. प्रत्येक तटबंदीवर त्या काळी तोफा ठेवलेल्या असायच्या. या किल्ल्यावर सुमारे पाचशे बहात्तर तोफा आहेत असे म्हटले जाते. त्यामधील कलाल बांगडी ही तोफ म्हणजे आगीचा कल्लोळच जणू. पंचधातूच्या बांगड्यांनी बनवलेल्या या तोफेतील गोळ्याचा मारा किमान बारा किलोमीटर अंतरावर आहे. ही तोफ उन्हामध्ये देखील गरम होत नाही हे याचे खास वैशिष्ट्य आहे. या तोफेचे वजन एकवीस ते बावीस टन एवढे आहे. कलाल बांगडी तोफेच्या बाजूला लागूनच अजून दोन तोफा आहेत, त्या म्हणजे लांडा कासम आणि चावरी. छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा स्वप्न होते की जंजिरा किल्ला स्वराज्यात असावा, परंतु त्यांचे ते स्वप्न काही पूर्ण झाले नाही. पुढे सोळाशे एक्क्याऐंशी ला संभाजी महाराज वीस हजाराची सेना घेऊन जंजिरा मोहिमेला निघाले होते, परंतु जंजिरा किल्ला अजिंक्य होता. छत्रपती संभाजी महाराजांना हे कळून चुकले होते की जंजिरा सहजासहजी काबीज करणे अशक्य होते. तेव्हा त्यांनी कोंडाजी बाबा फर्जंद यांना पाचारण केले.
संभाजी महाराजांनी कोंडाजी फर्जंद यांना सांगितले की जंजिरा किल्ला कुठल्याही परिस्थितीत हिंदवी स्वराज्यात यायलाच हवा. पुढच्या दिवशी अशी खबर सर्वत्र पसरवायला सांगितली की छत्रपती संभाजी महाराज आणि कोंडाजी बाबा फर्जंद यांच्यामध्ये जंजिरा स्वराज्यामध्ये न आल्याने कलह निर्माण झाले आहेत. त्याचवेळी कोंडाजी बाबा फर्जंद आपल्या दहा ते पंधरा विश्वासू मावळ्यांसह जहाजे घेऊन जंजिराकडे सिद्धीस हातमिळवणी करण्यास गेले आणि त्यांनी सिद्धीची सेवा करून त्याच्या छत्रछायेखाली घेण्यास विनवणी केली. कोंडाजींचे शौर्य सिद्धीस चांगलेच ठाऊक होते आणि अशा सरदाराला तो गमावू शकत नव्हता. त्याने कोंडाजीला आपल्या सेवेत रुजू केले. कोंडाजी आणि त्याचे साथी सेवेत असे रुजू झाले की सिद्धीला त्यांच्या मोहिमेचा थांगपत्ता देखील लागणार नाही आणि त्यावर सिद्धीचा विश्वास बसावा यासाठी कोंडाजी यांनी आपल्या पत्नी आणि परिवारास देखील या मोहिमेसाठी जंजिरावर घेऊन आले. जंजिरावरचा सगळा दारुगोळा एका रात्रीत उद्ध्वस्त करून किल्ले जंजिरा शंभूराजांच्या चरणात अर्पण करावा अशी योजना कोंडाजी बाबा फर्जंद यांची होती. सर्व व्यवस्थित पार पडत होते. तो दिवस आणि ती रात्र देखील आली होती ज्या दिवशी कोंडाजी सर्व दारुगोळा उद्ध्वस्त करणार होते. कोणाला कानोकान खबरही नव्हती. सर्व रणनीती कोंडाजींनी आखली होती. थोड्याच वेळात जंजिराचा विनाश होणार होता. कोंडाजी त्यांच्या पत्नी आणि साथीदारांना घेऊन जहाजात बसणारच होते की तेवढ्यात कोंडाजींच्या पत्नीने त्यांच्या दासीला देखील सोबत घेण्याचा हट्ट केला आणि जेव्हा दासीला या मोहिमेबद्दल कळाले तेव्हा तिने ही सर्व वस्तुस्थिती सिद्धीस सांगितली. कोंडाजी फर्जंद त्यांच्या पत्नीच्या एका हट्टामुळे साऱ्या मावळ्यांना आणि कोंडाजी बाबा फर्जंद यांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली आणि जंजिरा स्वराज्यात येता येता राहिला. गडावर पश्चिमेला तटाखाली एक दरवाजा आहे जो समुद्रामध्ये निघतो. त्याला दर्या दरवाजा सुद्धा म्हणतात. याचा वापर संकटकाळी बाहेर पडण्यास व्हायचा.
चला सुभानी बोटवाले खाली या. चला सुभानी बोट लवकर या.
मित्रांनो, आपल्या आयुष्यात अनेक खडतर प्रसंग येत राहतात, परंतु आलेल्या प्रसंगांना कसे सामोरे जावे हे एक नावाड्याकडून शिकण्यासारखे आहे. नावाडा बोट चालवताना अनेक प्रसंगांना तोंड देत असतो, जसे की कधी भरती तर कधी ओहोटी, कधी त्याला बोट पाण्याच्या प्रवाहासोबत तर कधी प्रवाहाविरुद्ध न्यायची असते. परिस्थिती कशी असली तरी तो नावाड्या शेवटी ती बोट बंदरावर घेऊन येतोच. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात सुद्धा अनेक कठीण प्रसंग येत राहतात. त्या कठीण प्रसंगात न खचता न डगमगता त्या परिस्थितीवर मात करून आपण आपले ध्येय गाठले पाहिजे. यालाच जीवन ऐसे नाव.
नाही मित्रांनो, मुरुड जंजिरा किल्ला आम्ही फिरून आले. मस्त किल्ला आहे, तुम्ही नक्की एकदा नक्की एकदा व्हिजिट करा. आता आले जय महाराष्ट्र हॉटेलमध्ये पेटपूजा करायला. तर मस्त व्हेज थाली मागवली आहे आणि नॉनव्हेज थाली, चिकन थाली वगैरे येते. एन्जॉय करा जेवण.
शिवबानेही शर्त केली, शंभूनेही प्राण लाविला. शिवबानेही शर्त केली, शंभूनेही प्राण लावला. मुघलांच्यामुळे सिद्ध्या तुझा जंजिरा अजिंक्यच राहिला. मुघलांच्यामुळे सिद्ध्या तुझा जंजिरा अजिंक्यच राहिला.